नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि आजच्या सॉईल स्टोरीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, रब्बीच्या पिकांना खूप जोरदार तयारी सुरू झालेली आहे आणि त्यामध्येच हरभरा पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लागवड दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो, तो म्हणजे हरभरा पिकाची होणारी मर. तर यावरती नियंत्रण करण्यासाठी किंवा येण्यापूर्वी कोणतं या ठिकाणी उपाययोजना करू शकतो याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Soil Story चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, फ्युजेरियम नावाची एक बुरशी असते आणि ही बुरशी हरभरा पिकाच्या पांढऱ्या मुळावरती अटॅक करते आणि तिथून जे काही अन्नद्रव्ये शोषले जातात ते अन्नद्रव्ये तिथून शोषले जात नाही, त्यामुळे हरभरा पिकाची मर सुरू होते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावरती जो काही मर रोग आहे तो आल्यानंतर आपण तिथून पुढे भरपूर उपाय करतो, भरपूर फवारणी करतो, परंतु तिथून पुढे आपला खर्च जास्त होऊन जातो. परंतु जर आपण मर येण्यापूर्वी जर एक छोटंसं काम केलं तर आपल्या या ठिकाणी भरपूर खर्चसुद्धा वाचणार आहे आणि त्या ठिकाणी आपले जे उत्पन्नामध्ये होणारी घट आहे तीसुद्धा होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पेरणी करत असताना आपल्याला त्यासोबत एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम म्हणजे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा ही एक प्रकारची मित्रबुरशी आहे आणि ही बुरशी आपल्या हरभरा पिकावरती येणाऱ्या जे काही फ्युजेरियम बुरशी आहे किंवा दुसरी बुरशी असेल त्या बुरशीला खाण्याचं काम करते आणि जर जमिनीमध्ये ज्यावेळेस ओलावा असतो तिथून पुढे ती मल्टिप्लाय होते. जसं आपण केमिकल एखादं बुरशीनाशक वापरलं तर ते काही काळापुरतंच काम करतं, परंतु जर जमिनीमध्ये ओलावा असेल तर ट्रायकोडर्मा बुरशी मल्टिप्लाय होते, त्यामुळे आपल्या हरभरा पिकाची मर त्या ठिकाणी होत नाही. आणि आता जर आपण पेरणी करत असताना जर वापरलं तर ते पहिल्यापासूनच काम त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असते, त्यामुळे जी काही होणारी बुरशी आहे किंवा होणारी मर आहे ती होत नाही. जवळपास 95% या ठिकाणी आपलं नुकसान होत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, ही ट्रायकोडर्मा वापरत असताना एकरी आपल्याला 4 किलो वापरायचं आहे. एखाद्या चांगल्या कंपनीचं घ्या किंवा तुम्ही महामंडळाचं जर घेतलं किंवा विद्यापीठाचं जास्त ते जर घेतलं तरी तो तुम्हाला चालून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला हरभरा पिकामध्ये पेरणी करत असताना नियोजन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती सर्वात पहिले भेटत राहील. धन्यवाद.